जय गुरु माऊली विदर्भ स्पेशल रेसिपीमध्ये आज चना डाळ तांदूळाचा जाळीदार ढोकळा बनविणार आहे. बघा किती छान जाळीदार ढोकळा बनला आहे. असा ढोकळा बनविण्यासाठी लागणारं साहित्य: 1 वाटी रेशनचा तांदूळ. ज्या वाटीने तांदूळ घेतले त्याच वाटीने 1 वाटी चना डाळ. हे 3 ते 4 पाण्याने धुवून घेते. 3-4 पाण्याने धुतल्यानंतर यामध्ये पाणी टाकून 7 ते 8 तास भिजत ठेवते. भिजविताना पाणी तांदूळ व डाळीच्या वर असायला पाहिजे. 8 तासानंतर तांदूळ डाळ छान भिजलेली आहे. बोटांनी अशी डाळ तुटते. हे मिक्सरला फिरवून घेते. मिक्सरच्या भांड्यात जेवढं बारीक फिरवून घेता येईल तेवढं बारीक काढायचं. हे असं जास्त पाणी टाकायचं नाही, कमीत कमी पाणी टाकून मिक्सरला फिरवून घ्यायचं. ज्या भांड्यात बॅटर काढणार आहे ते थोडं मोठं असायला हवं. राहिलेली डाळ तांदूळ त्यात या चमच्याने 2 चमचे दही, 1 वाटी तांदूळ 1 वाटी डाळसाठी 2 चमचे दही. कमीत कमी पाणी टाकून फिरवून घेते. बॅटर असं पाहिजे. ज्या भांड्यात आपण बॅटर काढत आहे ते अर्ध बॅटर आणि अर्ध खाली असायला पाहिजे. एकदा मिक्स करून घेते. थंडीच्या दिवसात फर्मेंट व्हायला वेळ लागते. झाकण ठेवून 11 ते 12 तासासाठी फर्मेंट व्हायला ठेवून देते. रात्री 8ला हे बॅटर बनविले. सकाळी 8 वाजता मी ढोकळा बनविला. रात्रभर बॅटर छान फर्मेंट झाले. बघा बॅटर कसं फुललं, हलकं झालं आहे. 1 मिनिट फेटून घेते. असं फेटून घेतल्यामुळे ढोकळा छान जाळीदार बनते. बॅटर जेवढं जास्त फर्मेंट होईल तितका ढोकळा छान बनेल. 3 हिरवी मिरची, थोडी अद्रक याची पेस्ट करून घेते. यामध्ये चवीनुसार मीठ, अर्धा चमचा साखर, या चमच्याने अर्धा चमचा तेल, हिरवी मिरची, अद्रक पेस्ट. इथे तुम्हाला पाहिजे असेल तर थोडी हळद, मी हळद टाकली नाही. असाच ढोकळा छान होतो. मिक्स करून घेते. कढईमध्ये ढोकळा बनविणार आहे. कढईमध्ये पाणी टाकून गरम करायला ठेवली. 1 चमचा इनो, त्यावर 1 चमचा असं पाणी, 1 चमचा इनो, 1 चमचा पाणी टाकल्यावर बॅटर असं फेटून घ्यायचं. एकाच दिशेला फेटायचं. इनो टाकल्यावर बॅटर असं व्हायला पाहिजे.
यासाठीच बॅटरचे भांडे मोठे असायला पाहिजे. या ताटाला मी आधीच आतून तेल लावले होते. इनो टाकल्यावर लगेच या ताटात बॅटर टाकून असं टॅप करून घेते, म्हणजे बॅटर सगळीकडे एकसारखं होतं. पाण्याला उकळी आली आहे. ढोकळ्याचं बॅटर ठेवते. झाकण ठेवून 20 मिनिट हाय फ्लेमवर होऊ द्यायचं. 20 मिनिट झालेले आहे. यामध्ये चाकू टाकून बघते. चाकूला बॅटर लागले नाही. ढोकळा तयार आहे. ढोकळा थंड होईपर्यंत फोडणी तयार करते. या चमच्याने 1 चमचा तेल. तेल गरम झालं मोहरी, 3 कापलेली हिरवी मिरची, कढीपत्ता. तेलावर मिरची कढीपत्ता झाला की यामध्ये 1 मोठी वाटी पाणी. पाणी टाकताना झाकण ठेवा, नाही तर सगळीकडे उडते. या फोडणीला मस्त उकळी येऊ देते. अशी उकळी आली, फोडणी तयार आहे. ढोकळा थंड झालेला आहे. याचे काप करून घेते. कट करतानाच लक्षात येत आहे ढोकळा छान स्पंजी झाला आहे. अशा साध्या सोप्या recipe बघण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. नवीन recipe ची नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. recipe मित्रमैत्रिणी नातेवाईकांना शेअर करा, लाईक करा. ढोकळा कट करेपर्यंत फोडणी थंड झालेली आहे. फोडणी टाकून घेते. ढोकळा थंड होऊ द्यायचा. फोडणी पण थोडी थंड झाल्यावरच ढोकळ्यावर टाकायची. धुवून बारीक कापलेली कोथिंबीर. रंग पण छान आला. बघा किती स्पंजी जाळीदार ढोकळा बनला. तुम्हालाही असा ढोकळा बनवायचा आहे का? मग याप्रमाणे बनवा. असा ढोकळा बनविण्यासाठी काही टिप्स. हिवाळा असल्यामुळे तांदूळ डाळ जास्त वेळ भिजत ठेवायचे. बॅटर जास्त तास फर्मेंट होऊ द्यायचं. कढईमध्ये ढोकळा बनवायचा असेल तर कढईमध्ये पाणी ठेवून त्यात स्टीलची रिंग ठेवून त्यावर बॅटर ठेवायचं. थंड झाल्यावरच कट करायचा. ढोकळा थंड झाल्यावरच फोडणी टाकायची. एकदा या पद्धतीने करून बघा. छान मऊ जाळीदार स्पॉन्जी ढोकळा तयार होतो. पुन्हा भेटू अशी छान recipe घेऊन.